कुठे पियुष हा तो चौकात होतो तिथे ते जुन्या गावामध्ये तर तुमच्या शिवसेनेच्या पोरांनी ते क्रिषिकाचा व्हिडिओ काढला आणि तुम्ही रिपोर्ट लाज वाटतात का व्हिडिओ वगैरे नाही काढला डाऊट पोलीस ऐकून रिपोर्ट वगैरे नाही केला ऐक जरा जरा तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे सारखी नाही बहीणच आहे पण आम्ही काही सपोर्ट वगैरे नाही केला ऐकतो का जरा तिथे थोबड्यात लावली पाहिजे ना दोन तीन नाही नाही बरोबर पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई असं त्यांनी सांगितलं त्याने नाही ठीक आहे डाऊटफुल झालं डाउटफुल तिथं कुठं काय ताई त्याला त्याला फक्त एवढंच बोललं की तू असं डायरेक्ट काय तिथे जाऊन बसला तो दोन वेळा तसं झालं ना बरोबर हां मग नाही पण ताई त्याने तसं काही केलं नाही आणि मी असं त्याला एदा, सपोर्ट वगैरे नाही केला आली ना धिंगाणा करून ठेवल बरं लक्षात ठेवा बरोबर आहे तुमचं म्हणणं पण हो ताई बरोबर आहे ती कोण तुमची असली आमची असली तर मुलगीच आहे त्याच्याबद्दल काही विषय सोबत लावले पाहिजे का अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे तुम्ही आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो तुला वाटलं तर कंप्लेंट करून टाकेल केलं तर काय बिघडलं ती माझी मुलगी होती तिच्या सेफ्टीसाठी तर मी ठेवलं ना लोकांना तिथे हा आमची काय नाही आमची एकच आहे तोच्याबद्दल काही विषयच नाही काही असतं ना तर तुम्ही ह्या लेवल पर्यंत गेले नसते नाही आमदार साहेबांचा काही विषयच नाही आता काय तर त्यांचेच लोक होते ना त्यांचे लोक म्हणजे तिथले सर्व हे तुलं तिथं सर्वने सर्वाने पिवूष तुझ्याकडनं तरी मला नाही नाही ताई तिथं मी तिथं असं ते पक्षात जा सपोर्ट, सपोर्ट, सपोर्ट वगैरे पण जरा सपोर्ट वगैरे नुसकी नाही नाही सपोर्ट वगैरेचा विषय नाही आणि त्याला त्या चोपडेलाही असं काही बोललो नाही चुकीचं त्याला फक्त एवढंच म्हटलं की तू असं डायरेक्ट करतो पडली जर तीच जर माझ्या मुलीच्या नंतर सांगितलं ते हे पण हा विषय पण माहिती नव्हता पैशाला बोलला नाही मी नाही बोललो आणि कसं की त्याला विचारा चोपडेला मी त्याला बोललो नाही आणि ताई तिथं मला विषय केल्यानंतर माहिती पडला की काय पहिले तर विषय माहिती नव्हता हो आम्ही तिथच उभे होते खालती ते सर्व झाल्यानंतर विषय तुला पोली मी पोलीस स्टेशनला मी सगळ्यांना तुमचे नाव टाकणार आहे लक्षात ठेवा तुम्ही तुम्हाला आमदाराकडे जायचं की कोणाकडे शिंदे साहेबांकडे जायचं घरच्यांवर घरच्यां काय चुकीचं केलं नाही तुझा काय अधिकार पोलिसाला बोलायला काय बोललो काय काय बोललो त्याला काय काय त्याला हो काही बोलला नाही तिथे ते फक्त आज मी तिथे नाहीये आहे चोपडेला विचारा मी त्याला तू शेबक विसरू नको तुझ्या माझे उपचार बाबतीमध्ये तू तुला सोडणार नाही लक्षात ठेव तुम्ही असं काही नाही आणि हे असं बाबतीत मी